जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आजचा दिवस फार विशेष आहे. 31 डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस. आज आपण जुन्या वर्षाला निरोप देतो आणि नवीन वर्षाचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा, मी पाठीशी आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत धनासाठी, आरोग्यासाठी, नोकरी व व्यवसायासाठी स्वामी समर्थांचा विशेष मंत्र, सोपा उपाय आणि आशीर्वादाचा संदेश. श्री स्वामी समर्थांचा संदेश. भक्त हो, अनेक लोक म्हणतात, मेहनत करतो पण पैसा टिकत नाही, आरोग्य सतत बिघडते, नोकरीत अडचणी येतात, व्यवसायात नुकसान होते. स्वामी समर्थ सांगतात, काळ कठीण असतो, पण भक्त कधी दुर्बल नसतो. जर तुमची नियत स्वच्छ असेल, मनात श्रद्धा असेल, तर स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यातून संकट दूर करतात. आता आपण पाहूया धनवृद्धीसाठी काही उपाय. 31 डिसेंबरच्या संध्याकाळी घरात किंवा देव्हाऱ्यात एक दिवा लावा. दिव्यात तूप किंवा तेल घाला. दिव्याजवळ थोडे तांदूळ ठेवा. श्री स्वामी समर्थांची प्रतिमा समोर ठेवा. आणि आता डोळे बंद करून म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात धन, समाधान आणि स्थैर्य नांदो. हा उपाय 3 मिनिटे शांत बसून करा, मन एकाग्र करून करा. आता आपण पाहूया आरोग्यासाठी स्वामी मंत्र. आरोग्य नसेल तर काहीच उपयोग नाही. दररोज सकाळी किंवा रात्री झोपण्याआधी हा मंत्र 11 वेळा म्हणा. मंत्र: ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. मंत्र म्हणताना मन शांत ठेवा, श्वास हळू घ्या, स्वामींच्या चरणावर लक्ष ठेवा. स्वामींच्या कृपेने मन आणि शरीर दोन्ही शांत होते. आता आपण शेवटचा उपाय पाहूया, नोकरी व व्यवसायासाठी उपाय. 31 डिसेंबरला रात्री झोपण्यापूर्वी एक कागद आणि एक पेन घ्या आणि त्यावर लिहा, माझ्या जीवनात योग्य नोकरी, व्यवसायात प्रगती होवो. तुमची नोकरीबद्दलची जी इच्छा आहे त्या कागदावर तुम्ही लिहा. आता तो कागद देव्हाऱ्यात ठेवा आणि स्वामींचे नाव घ्या. मग म्हणा, श्री स्वामी समर्थ, मला योग्य मार्ग दाखवा. हा उपाय केल्यावर मनात भीती न ठेवता नवीन वर्षाची सुरुवात करा.
स्वामींची हमी. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ताने प्रयत्न सोडू नये, मी मार्ग दाखवतो. भक्त हो, हे उपाय श्रद्धेने करा. चमत्कार लगेच दिसेल अशी अपेक्षा न ठेवता स्वामींवर विश्वास ठेवा. पण मला विश्वास आहे, स्वामी कधीच आपल्या भक्ताला निराश करत नाहीत. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श झाला असेल तर कमेंटमध्ये लिहा, जय जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा संदेश गरजू लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.